वळूयात पुढच्या बातमीकडे. अमेरिकेनं भारतामधील आंब्यांचे 15 शिपमेंट हे परत पाठवलेले आहेत आणि त्यामुळे निर्यातदारांना 4 कोटींचं नुकसान सहन करावं लागतंय. हापूस उत्पादक, केशर उत्पादकांना याचा मोठा फटका बसलाय. अमेरिकेनं भारतामधील आंब्यांचे सुमारे 15 शिपमेंट हे परत पाठवले. लॉस एंजलिस, सॅन फ्रान्सिस्को आणि अटलांटा विमानतळांवर ही कारवाई झाली आहे. कागदपत्रांमध्ये काही गडबड असल्यामुळे अमेरिकेनं हा निर्णय घेतलाय, ज्यामुळे भारतीय निर्यातदारांना अंदाजे $5 लाख म्हणजेच 4 कोटी रुपयांचं नुकसान झालंय. अमेरिकेनं सांगितलं की आयात केलेल्या फळांमध्ये जंतू मारण्यासाठी विकिरण प्रक्रिया करणं अनिवार्य आहे. ही प्रक्रिया पूर्ण झाल्यावर एक फॉर्म भरणं गरजेचं असतं. मुंबई पाठोपाठ आणि त्याचमुळे ही कारवाई करण्यात आलेली आहे असं अमेरिकेनं स्पष्ट केलंय. मात्र या निर्णयाचा मोठा फटका बसलाय. अधिकची माहिती जाणून घेऊयात. राहुल कुलकर्णी आपल्या सोबत आहेत. राहुल, अमेरिकेनं हे आंबे नेमके का स्वीकारलेले नाहीयेत? दुसरीकडे या निर्णयाचा मोठा फटका आता बसलेला आहे. निर्यातदारांची नेमकी यापुढची भूमिका काय, निर्णय काय?
असं म्हणतायत, अजून त्याची अधिकृतपणे आपल्याला माहिती मिळणं अपेक्षित आहे. पण ज्या निर्यातदारांनी हे आंबे अमेरिकेमध्ये पाठवले होते त्यांनीच आपल्या पणन मंडळाच्या विरोधामध्ये किंवा मार्केटिंग महाराष्ट्र सरकारच्या विरोधामध्ये दावा ठोकलाय तब्बल 4 कोटीचा आणि शेवटी याचा फटका महाराष्ट्र सरकारलाच बसेल असं म्हणतात. त्याचं कारण आहे की जिथून हे आंबे विकिरण म्हणजे न्यूक्लिअर मधला एक छोटासा आण्विक ऊर्जेतला घटक की ज्या किरणांचा वापर करून तिथं असलेली आंब्याच्या आतमध्ये असलेली जी माशी असते ती माशी किंवा इतर कीटक हे मारण्याची प्रक्रिया केली जाते. ती प्रक्रिया करण्यासाठी नवी मुंबईमध्ये अणुऊर्जेशी निगडीत असलेलं जे केंद्र आहे ते महाराष्ट्र सरकारचं आहे. हर्षवर्धन पाटील मंत्री असताना ते आपण उभारलेलं आहे आणि आता तिथे काही एक्सपोर्टर त्याचा वापर करतात. ज्या वेळेला ही प्रक्रिया विकिरणाची झाली त्यावेळेला अमेरिकेच्या ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटचे अधिकारी पण इथे होते, त्यांच्या उपस्थितीमध्ये ती करण्यात आली आणि त्यानंतर ती जी शिपमेंट होते, ते जे आंबे तिकडे पाठवले होते ते अमेरिकेला गेले. तिथे गेल्यानंतर असं लक्षात आलं की त्या विकिरणीकरणाचे जे प्रमाणपत्र होतं त्या प्रमाणपत्रामध्ये काहीतरी त्रुटी आहेत. म्हणजे त्याचा सरळ अर्थ असा की जेवढा डोस त्या आंब्यांना देणं अपेक्षित होतं त्याच्यापेक्षा जास्त तरी दिला गेला किंवा कमी तरी दिला गेला आणि त्यामुळे ते आंबे नासले. ते नासल्यानंतर अमेरिकेनं साफ नकार दिला की हे आंबे आम्ही काही उतरून घेणार नाही. 4 कोटी रुपयाचे आंबे हे आपल्याला तिथेच टाकून द्यावे लागले. खरं तर ते परत आणायचे होते, कारण तिथे नष्ट करण्यासाठी सुद्धा खूप मोठा खर्च करावा लागतो, परंतु ते परत आणणं शक्य नव्हतं आणि म्हणून आता हे आंबे हे अमेरिकेमध्येच नष्ट करण्यात आले. आता याचा सगळ्यात मोठा फटका असा बसलाय की भारतातनं हापूस जो निर्यात होतो किंवा केशर जो निर्यात होतो त्याच्यासाठी आत्ता कुठे बाजारपेठ हळूहळू तयार होते आहे, आणि अशा वेळेला इथल्या निर्यातदाराच्या कलथानपणामुळं किंवा फेडरेशन मधल्या काही अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळं किंवा अमेरिकेतल्या अंतर्गत राजकारणामुळं भारताचा आंबाच फेकून द्यायची वेळ आली आणि एक मोठा फटका अजून तरी शेतकऱ्याला थेट बसलेला नाहीये. हे सगळे निर्यातदारच आहेत की ज्यांनी हा आंबा अमेरिकेमध्ये पाठवला होता आणि म्हणूनच त्यांनी सरकारच्या विरोधामध्ये दावा ठोकलाय की आमचा याच्याशी काही संबंध नाही, तुमच्या चुकीमुळे झालाय. पण महाराष्ट्रातले, कोकण भागातले जे शेतकरी असतात, जे हापूस अमेरिकेला पाठवतात, त्यांच्या दृष्टीनं आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरती सुद्धा भारतातनं जो शेतमाल येतो त्याच्यात बनवाबनवी असते असं एक चित्र तयार झाल्यामुळं हे अत्यंत लांछनास्पद आहे. आणि त्यातनं आता चौकशी समितीची स्थापना होणं, केंद्रानं राज्य सरकारकडे बोट दाखवणं किंवा राज्यानं केंद्राकडे बोट दाखवणं असले सगळे प्रकार सुरू झालेत. आणि आता हा प्रकार हा पुढेही भविष्यामध्ये महाराष्ट्राला, देशाला त्रासदायक ठरू शकतो. एक चर्चा अशी पण आहे की जे टेरिफ वॉर सध्या सुरू आहे, डोनाल्ड ट्रम्प यांचं तिथे सरकार आलंय, त्याचाही काही अंतर्गत त्याच्याशी पदर आहे का? कारण अमेरिकेच्याच शेती विभागाचे अधिकारी इथे असताना, त्यांची अगदी 5 स्टार हॉटेलमध्ये राहण्याची व्यवस्था केलेली असताना, त्यांच्या निगराणीखाली जे सर्टिफिकेशन झालं त्याचं जेव्हा अमेरिकेमध्ये आंबा पोहोचला तेव्हा नव्याने प्रश्न उपस्थित करून तो आंबा आपण रिजेक्ट केला अमेरिकेने. आता तो आंबा दुर्दैवाने तिथेच नष्ट करावा लागला, तो समुद्रात फेकून दिला की अजून काही प्रक्रिया करून तो नष्ट केला त्याचे तपशील नाहीयेत. पण अलीकडच्या काळामध्ये हे सगळ्यात मोठं नुकसान हे महाराष्ट्रासाठी आणि भारतासाठी झालं की जवळपास 15 कंटेनर आंब्याची, ज्याची 4 कोटी रुपये किंमत आहे, ते नष्ट करण्याची वेळ भारतावरती आली.
अगदी, आणि मोठं नुकसान सुद्धा झालं. अनेक कंगोरे आहेत आणि नेमका प्रक्रियेमध्ये काय लूपहोल होता हे शोधणं आता महत्त्वाचं असेल. राहुल, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.